नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर पुन्हा एकदा मंडळी माझ्या कोकणी यारे मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी मी माझ्या परीसोबत आज चाललो आहे मालगुंडला पोहायला चाललो आहे. तिकडे राहुल आहे, निखिल आहे, परत दर्शन आहे आणि परत सुमेध भाई आणि असे सर्वजण तिकडे आहेत. तर मी चाललो आहे आपल्या परीला घेऊन. माझ्या पण गाडीला मॉडिफाय करायचं आहे, तर अजून थोडा टाईम आहे आणि नक्कीच आपली पण गाडी मस्तपैकी फायबर वगैरे मारणार, नाव वगैरे डिझाईन वगैरे करणार मस्तपैकी. तर मंडळी हे बघा, ही आहे माझ्या गावची कमानी, ग्रामपंचायत कोंडे आपलं सहर्ष स्वागत करेल. आणि हा चालला, हा जो रोड आहे हा रोड आमच्याकडे जातो. इकडे एक लावगणवाडी आहे, तिथे जे व्हाईट कलरचं बोर्ड लावलं आहे, हां हा रोड जातो लावगणवाडीकडे आणि हा रोड जातो इकडून आमच्याकडे सरळ. तर चाललो आत्ता थेट राहुलच्या इकडे आणि तिकडून मग जाणार मालगुंडात. नक्की व्हिडिओ बघा. तर आहे मंडळी, आता आपण चाललो जाकादेवीला. आता फुनगुसपाडा येईल. हा येतो फुनगुसपाडा, म्हणजे आम्ही त्याला फुनगुसपाडा बोलतो. हा जो इकडे गेला रोड, हा जो रोड इकडे गेला तिकडे पोचरी, then, उपळे, त्याच्यानं वांद्रे वगैरे जाऊ शकतो. आणि हा इकडे आला तो आपल्या जाकादेवी साईडला. आपला सुमेध बाय, राहुल तर आहेच, काय विषयच नाही. राहुलमुळे आपल्या एका भावाची एक ओळख झाली.
सावकाश गाडी कोकणात भाव खास रिक्षा घेऊन आलाय, रिक्षा घेऊन आमच्यासाठी काय एवढे काळजी भावाला खाद म्हणावी लागेल, खाद काळजी नाही.
बस काय भावा, तुझ्यामुळे आपण युट्यूब क्षेत्रात आलो म्हटल्यावर तुला तुझी काळजी असेल नाही काय. हा बघ, मग ठेव आता फोन बिन ठेव.
असलं खाजेवडे मित्र असलं ना की बरं पडतं.
तुला काय झालंय काय, तू ठेव मग फोन ठेव, चल डायरेक्ट आता तिकडेच.
मला काय नाही झालं.
मी आता गाडी चालवणार काय माहिती, आता निखिलला गाडी चालवतो की काय समजत नाही.
हां,
हा राहुल गाडी चालवतोय, बघूया.
आम्ही दर मे महिन्यामध्ये गणपती म्हणजे दिवाळी टू गणपतीपुळे चालत येतो, तेव्हा आम्ही ते सांबरेवाडीमध्ये थांबत होतो दरवर्षी.
बरं बरं हो.
थांबणार.
जरा पावसात ठेव बाबा, शेती पण बऱ्याच जणांची लय आहे. कशा राहुल
पाऊस गेल्यामुळे सगळं
म्हणजे पाणी पण कशाने घेतात ते, पाणीच नाही तर काय करणार.
बघा, हे पाणी बघा, सुकून सुकून लावणी लावतात.
मग हा इकडं कोण लावणार?
अरे
आपल्या
अरे
तर आता आम्ही शुभमच्या घरी आलो. आपला शुभम बा, म्हणजे ज्याने आपल्याला फोटोग्राफी क्षेत्रामध्ये एक चांगला सपोर्ट दिला असा आपला शुभम. आणि हे त्याचं जुनं घर आहे, आता इकडे नवीन घर होतं आहे. मध्ये गेले सगळे. चालू आहे घराचं बांधकाम अजून, म्हणजे ऑलरेडी फायनल झालं आहे, फक्त आतमधलंच बाकी आहे. भाव बघा आपला भाव, शिवम भाय, शिवम भाय, एक ही भाय, शिवम भाय, शिवम भाय, आपला भाव कुर्ल्या केसरवाला शिवम भाय. फायनली आता लोकेशनच्या इथं पोचलोय आणि भाव आहे आपला तू माझी वेडी राधिकाचा मेन काना. आणि आपले परीला इथं पार्किंग केले आणि आता तिकडे आपले मित्रमंडळ आहे कोकणवारी हे सर्वे सर्व मालक अमोल दादा कोलगे.
कोकणात मालगुंड गावात आलाय आपणात आणि स्वागत तुमचं पहिल्यांदाच आमच्या मालगुंड गावात.
नमस्कार, पहिल्यांदाच अरे मी आम्हाला तुम्हाला भेटून स्वागत होतं. काय बोलतो बाकी मजेत ना?
बाकी मजेत
आता ड्युटीवर नव्हते?
आलो सुटलो.
अच्छा, तर पहिल्यांदा भरपूर दिवसानंतर भेट झाली. हो. आणि हे सगळे मित्रमंडळ आहेत बघा. हा बघा भाव काय माहित नाही, गाडी बेड्या धुतोय. हे सगळे मंडळी तिकडे
मला उचलतील ते.
सगळे पोहतात, दोघे जण तिकडे आहेत.
काय करू विचार करतोय रे असं आमंत्रण गार पाणी जाम झालं. आला पण कट्टर रॉयल कोकणी आमचा प्रमोद.
इथे मग आले ते ब्लॉग करायला आले.
काय समजत नाही, इकडे पोहायला आले आहेत की ब्लॉक करायला काय कळत नाही. बेकार बेकार सगळे खदलवले, सगळे खदलवलेले आहेत, सगळे बेकार खदलवतात, सगळे खदलवतात.
असं का नाही, असं सगळे
भाव भाव आपला बघा, भाव चाललाय उडी मारायला. भाव
नाही, आज ब्लॉगर डे आहे.
अमोल भाई युट्यूबरचा पिक्चर झालाय.
भाव उडी मारलाय. बॅक पहिली एक मस्त की सूर उडी मारली, काय समजलं नाही किती पाणी उंच काय आहे. आणि आता परत जाणार आहे त्या.
अमोलदा कोकणवारीचे सर्वे सर्वा आमचे मित्र अमोल दादा कोलगे, मॅन फ्रॉम मालगुंड.
बरेच दिवस कधीतरी भेटू भेटू असं चाललं होतं इंस्टावर पण आमचं बोलणं व्हायचं, पण आज योग आला, बरं वाटलं सगळ्यांना भेटून.
बरेच दिवस हो हो योग आला. हा बरं, म्हणजे खरोखरच छान वाटलं की. आणि प्लस राहुलच्या बड्डेला काहीतरी गाणं गेलं होतं ना, हा एक नंबर होतं.
येस.
तर आता आम्ही आता सगळे फोन वगैरे मजा वगैरे झालेली आहे, खंदून टाकलेला शाप, आणि आता आम्ही निघालेलो घरी.
सगळ्यांच्या युट्यूबवर.
सगळ्यांच्या युट्यूबवरती सगळे ब्लॉग येणार आहेत. तर टाटा आणि बाय बाय मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. राहुलचा गोप्रो आहे माझ्याकडे. राहुलमुळे आज योगायोगाला आपल्या दादूसला भेटायला अमोल आला.
हा नंतर कधी फोनवर मेसेजवर.
तर हा म्हणजे एक नंबर माझ्याकडे, एक नंबर माझ्याकडे. आणि बरेच युट्यूबर आज होते, बरेच युट्यूबर. आणि पावसाचं पण वातावरण आहेच आता, हे काय रिमझिम पाऊसच पडतोय. मोबाईलच्या कॅमेऱ्यावरून पाणी पडले त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसतंय. तर मंडळी आता आम्ही निघालो घरी जायला. बघूया आता कुठे थांबायचं कुठे आता आता काय करायचं काय समजत नाही.
काय करायचं आज? गाडी पाहिजे ना?
शुभम कुडकुडला,
आमच्या इथनंच जाणार आहो ना?
हा तुमच्या इथूनच जाणार भावा, नाही कुडकुडला चालेल.
नाही, मी कुडकुडलो नाही आहे.
ते मला वाटतं मालगुंडचे इथे मला वाटतं शुभम वगैरे चायनीज खातो त्या सेंटरला आलो. आणि शुभमकडून आपल्याला आज मला वाटतं सूप भेटणार आहेत. आणि इकडे हे मालगुंडकर शेती लावणी लावतात, हे बघा लावणी लावतात. सर्वजण मुंबईला जात असल्यामुळे कोणी गुरं वगैरे कोण पाळत नाही, त्याच्यामुळे आता ट्रॅक्टरने लावणी लावली जाते आपल्या कोकणात. पावसामुळे काही काही लोकांची शेती लावायची राहिली होती. मस्त सुंदर असा एरिया आहे. आता मला वाटतं सूपची ऑर्डर आहे. शुभम सगळी तयारी करतो, पार्टी आहे. कारण मला वाटतं शुभमचा बारसा झाला की काय समजत नाही. पार्टी, शुभम पार्टी आहे.
उचल उचल जरा. हा
तर ऑर्डर होती सूपची आणि आमचं व्हेज सूप होता.
येतोय मी उद्या येऊन ते शूटिंग आहे ना.
दर्शन होता, राहुल आणि मी. बाकीच्यांची नॉनव्हेज आहे, अजून यायचं बाकी आहे.
हवंय तुला
तर या तुम्ही सुद्धा सूप प्यायला या.
ये.
राहुलच्या इथं पोचलो आहे. ॲक्च्युली भिजलेलं होतं पण आता भिजू शकत नाही. हा बघा, हा धावत चालतो, नाही तर भिजला असता.
चल चल वर चल वर चल.
आता कोलबी झाली. चला तुला काय वाटतं, चल.
चल चल रे बा, थंडी लागू लागली आता.
आता कसं गाडीत येताना जरा थोडेसे कपडे पण सुकले होते आणि आता पाऊस पडतो त्याच्यामुळे भिजूच वाटत नाही. एक कार दर्शन मी गेला दाखा दिवसाला तिथं बाईक चालवणार होती उमेशच्या इथे दुकानाच्या इथं, तिथून मग तो गेला. तो आणि माझे भाऊ की. संध्याचं वातावरण बघा, आपल्या भावाचं घर.
डेंजर. वाजलेत आत्ता मला वाटतं 7:30 7:45 वाजलेत. राहुलच्या घरातून निघालो होतो 7:30ला, मग आत्ता मला वाटतं 7:45, हां 7:45 वाजले. तर आता आलोय मी आमच्या गावात कोंड्यात आणि हा आहे आमचा रस्ता. पावसाची रिमझिम सुरुवात आहे आणि एक 5 मिनिटाच्या आतमध्ये पोहोचेन घरी. वाजलेत पण भरपूर. घरातून आईचा आणि पप्पांचा फोन आलेला, त्यांना बोललो की जेवायलाच येतोय.